तलाठी म्हणजेच पाहू शकता ग्राम महसूल अधिकारी या पदासाठीची जी पदभरती प्रक्रिया आहे, नवीन जाहिरात, या जाहिरात येण्यासाठीची जो मार्ग आहे हा आता मोकळा झाला आहे. या संदर्भात जी नवीन अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे, एका जिल्ह्याची म्हणजेच पुणे जिल्ह्याअंतर्गत नवीन निवड यादी जाहीर करण्यात आली आहे आणि त्यांना तात्काळ म्हणजे आजच नियुक्ती देण्यात आली आहे. आणि त्यानंतर पाहू शकता नवीन पदभरती प्रक्रिया कशी राबवली जाऊ शकते, कारण मार्ग कशा पद्धतीने मोकळा झाला आहे या संदर्भात जी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आले ते आपण डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. या ठिकाणी पाहू शकता ही जी नवीन निवड यादी आहे जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांच्या अंतर्गत महसूल शाखा या ठिकाणी पाहू शकता त्यांचं मेल I D जे आहे दिनांक अकरा सप्टेंबर ही नवीन निवड यादी, उमेदवाराचं नाव आणि उमेदवाराच्या नावाच्या समोर त्यांचा मेल I D हा दर्शवण्यात आलेला आहे. विषय पाहू शकता ग्राम महसूल अधिकारी पदभरती दोन हजार तेवीस बाबत पेसा क्षेत्रातील दोन पदे व पेसा क्षेत्राबाहेरील बारा पदांबाबत पुणे जिल्ह्यात ग्राम महसूल अधिकारी तलाठी पदभरती दोन हजार तेवीस अनुषंगाने पदभरतीची कार्यवाही चालू आहे आणि सदर पदभरतीमध्ये रिक्त झालेल्या पदांवर प्रतीक्षा यादीमधून निवड यादीमध्ये आपली निवड याद झालेली आहे आणि सदर निवड यादी पाहू शकता यासोबत जोडली आहे. आणि या अनुषंगाने निवड झालेल्या उमेदवारांना दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता नवनियुक्तीने पदस्थापना देण्यात येणार आहे. आणि त्याकरता पाहू शकता आपलं जिल्हाधिकारी कार्यालय पुणे महसूल शाखा ए विंग दुसरा मजला इथे हजर राहायचं आहे. हे इतकं महत्त्वाचं नाही आहे. पाहू शकता त्यांना निवड जी आहे आज दिनांक बारा सप्टेंबरला ही देण्यात आली आहे. पेसा क्षेत्रासाठी रिक्त झालेल्या पदांकरता सुद्धा मासिक मानधन तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात नेमणूक करायच्या उमेदवारांची निवड यादी सुद्धा दोन उमेदवारांची ही जाहीर करण्यात आली आहे. आता ही यादी चेक केली तुम्ही निकाल पाहू शकता, निवड यादी ही जाहीर करण्यात आली आहे. आता ह्या उमेदवारांची जी निवड जी आहे ही प्रतीक्षा यादीतील आणि गुणवत्तेनुसार पुढील पात्र उमेदवार जे आहेत ज्यांनी पाहू शकता पहिली जी निवड यादी लागली होती या पहिल्या निवड यादीमधील ज्या उमेदवारांनी निवड नाकारली होती त्याच्यानंतरनं प्रतीक्षा यादीतील आणि गुणवत्तेनुसार जे पात्र उमेदवार आहेत यांना ही संधी देण्यात आली आहे. तर या पद्धतीने ही यादी आपल्याकडे उपलब्ध झाली आहे, ही चेक केली जाऊ शकते पुणे जिल्ह्यासाठीची. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीन पदभरती प्रक्रियासाठी पाहू शकता मार्ग हा मोकळा झाला असून कशा पद्धतीने पदभरती प्रक्रिया ही राबवली जाऊ शकते. तर इथे पाहू शकता या अगोदर प्रतीक्षा यादीला निवड जी मुदतवाढ देण्यात आली होती ती ह्या महिन्यामध्ये तेरा सप्टेंबरला म्हणजे उद्या संपत आहे, जवळजवळ संपलेलीच आहे. याचा अर्थ प्रतीक्षा यादी जी आहे आता यानंतरचे जे उमेदवार असतील यांना प्रतीक्षा यादीमधून संधी मिळणार नाही आहे. म्हणजे निवड जी निवड प्रक्रिया आहे दोन हजार तेवीस साठीची तलाठी पदभरती ही पूर्ण झाली. आता यानंतर नवीन जी सा सगळी जे रिक्त पदे असतील या रिक्त पदांची पदभरती प्रक्रिया नवीन जाहिरातीमध्ये घेतली जाईल. तर पाहू शकता या अगोदरचं जे प्रतीक्षा यादीसाठी जी कालमर्यादा वाढवण्यात आली होती याबाबतचं परिपत्रक उमेदवारांना आचारसंहितेच्या कालावधीत नियुक्ती आदेश देण्यात आले नाही आहेत. यास्तव पाहू शकता निवड निवडणूक आचारसंहिता तलाठी पदभरती दोन हजार तेवीस बाबत उद्भवलेली, त्याचबरोबर न्यायालयीन प्रकरणे विचारात घेता विशेष बाब म्हणून तलाठी पदभरती दोन हजार तेवीस बाबत निवड सूची व प्रतीक्षा सूचीचा कालावधी सहा महिने इतका म्हणजेच तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने पाहू शकता आपणास कळवण्यात येते की सदरच्या कालावधीपर्यंत तलाठी पदभरती दोन हजार तेवीस बाबतची सर्व कारवाई नियमानुसार पूर्ण करण्यात यावी, तसेच केलेल्या कारवाईचा अहवाल शासनास सादर करावा. या संदर्भात पाहू शकता हे जुनं परिपत्रक आहे. या पद्धतीने आपल्याकडे ती माहिती उपलब्ध झाली होती की तलाठी पदभरती निवड यादीला आणि प्रतीक्षा यादीला कालमर्यादा जी आहे ही वाढ मुदतवाढ हे देण्यात आली होती. हे तेरा सप्टेंबर म्हणजे उद्या समाप्त होत आहे. आता यानंतर न पाहू शकता नवीन प्रतीक्षा यादीला उमेदवारांना स्थान मिळणार नाही आहे. याचाच अर्थ तलाठी पदभरती प्रक्रिया दोन हजार तेवीस पूर्ण झाली असून यानंतर दोन हजार पंचवीससाठीची नवीन जाहिरात येण्यासाठीचा मार्ग हा मोकळा झाला आहे. आपण या अगोदर पाहिलं होतं दोन हजारपेक्षा जास्त रिक्त पदे असून यासाठी लवकरच जाहिरात जी आहे ही उपलब्ध होऊ शकते. या पद्धतीने पुढची जी कार्यवाही आहे महसूल विभागांतर्गत तलाठी पदभरती ग्राम महसूल अधिकारी या पदासाठी पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठीची कार्यवाही आता केली जाऊ शकते. या पद्धतीने आपल्याकडे लेटेस्ट तलाठी पदभरतीसाठीची ही महत्त्वाची अपडेट प्राप्त झाली आहे. लवकरच आकृतीबंध, त्याचबरोबर आराखडा आणि लवकरच त्याबाबतची तलाठी पदभरती जाहिरातीबाबतची अपडेट आपल्याकडे प्राप्त होईल. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.